युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
शासनानं गोरगरीब जनतेसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळ विभागामध्ये वेगवेगळ्या योजना सुरू केल्यात. कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं वाटप करण्यात येत असलेल्या कामगार किट खऱ्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कार्यालयाच्या गोडाऊन वरती वारंवार चकरा माराव्या लागतात. हिंगोली जिल्ह्यातील गोरगरीब बांधकामगारांची एजंटकडून होत असलेली पैशाची मागणी तसेच लूटमार करत होत असलेल्या भ्रष्टाचाराचा थेट गोरगरीब जनतेच्या समोरच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शेतकरी सेना प्रदेश संघटक वसीम देशमुख यांनी भांडाफोड केली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं वाटप करण्यात येत असलेल्या कामगार किट मिळवण्याकरता खऱ्या लाभार्थ्यांना बांधकामगार कार्यालयाच्या गोडाऊनवरती वारंवार चकरा माराव्या लागत असून गोरगरीब कामगारांची एजंटकडून पैशांची लूटमार सुरू आहे. तर खऱ्या कामगारांना लाभापासून वंचित ठेवून बोगस लाभार्थ्यांकडून पैसे घेत एजंटकडून गोरगरीब जनतेची लूटमार होतानाची चर्चा पूर्ण जिल्हाभरात होतीये. तर हिंगोली जिल्ह्यातील गोरगरीब बांधकामगारांची एजंटकडून होत असलेली पैशाची मागणी तसेच लूटमार होत असलेल्या भ्रष्टाचाराचा थेट गोरगरीब जनतेच्या समोरच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शेतकरी सेना प्रदेश संघटक वसीम देशमुख यांनी तात्काळ हिंगोली शहरालगत असलेल्या लिंबाळा एम I D C मधील बांधकामगार गोडाऊनवरती जाऊन तेथील पाहणी करत भांडाफोड केली. तेव्हा तेथील कामगारांनी त्यांच्यासोबत होत असलेली पैशाची लूट आणि त्यांच्यासोबत होत असलेली पिळवणुकीची हकीकत सांगितली आणि बांधकामगार यांच्या गोडाऊनवरती होत असलेला भोंगळ कारभार उघडकीस आला. हे सर्व प्रकरण पाहिल्यानंतर शिवसेनेचे नेते वसीम देशमुख यांनी आक्रमकपणे आज भूमिका घेतल्यामुळे अधिकारी आणि कर्मचारी यांची चांगलीच तारांबळ उडाली. काही कर्मचारी कार्यालय सोडून निघून गेले. कामगारांच्या ज्वलंत प्रश्नाला वाचा फोडल्यामुळे कामगार वर्गातून वसीम देशमुख यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
आता आपण या इथे या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या या गोडाऊनमध्ये आहोत की जिथं कामगारांसाठीचं साहित्य वाटप करण्यात येतं. या कार्यालयाच्या या गोडाऊनच्या कर्मचाऱ्यांच्या वारंवार तक्रारी येत आहेत. आमच्या पक्ष कार्यालयात सुद्धा आमच्याकडे तक्रारी आल्यात, फोनवर आल्यात, काही लोकांनी प्रत्यक्ष भेटून आम्हाला सांगितलं. आज आम्ही ज्यावेळेस या ठिकाणी आम्ही भेट दिली तर असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. माझ्या हातात पावत्या आहेत आणि इथं जवळपास प्रत्येक माणसाच्या हातात त्यांची पावती आहे. पाच पाच सहा सहा वेळेस दहा दहा वेळेस काही काही लोकांच्या चक्रा मारलेल्या आहेत आणि यांना साहित्य वाटप करण्यात येत नाहीये. वाटपसाठीच लिहिलेलं आहे, इकडं माझ्या हातात पावती आहे, वाटप लिहिलेलं आहे इथं, आणि इथं आल्याच्या नंतर म्हणतात माल नाहीये, इथं आल्याच्या नंतर माल नाहीये म्हणतात. आणि प्रत्येक माणसाकडून इथं प्रत्येक माणसाची तक्रार आहे की इथं पैसे दिले तर ताबडतोब काम होतं, पैसे दिल्याच्या नंतर इथं ताबडतोब काम होतं. मला तुमच्या माध्यमातून मला तुमच्या माध्यमातून सांगायचंय, आज इथं ज्यावेळेस आम्ही जाब विचारायलो तर इथले कर्मचारी जे उडवाउडीची उत्तरं द्यायलेत.
कर्म गोरगरिबांना, कामगारांना धमकावण्याची भाषा करतात, पोलीस बोलवण्याची भाषा करतात. तुमच्या माध्यमातून मला सगळ्यांना सांगायचं आहे की कामगारांच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे शिवसैनिक खंबीरपणाने उभे आहेत. तुम्ही कोणाला घाबरायचं कारण नाही. जर तुम्हाला कोणी पैशाची मागणी केली तर आमच्याशी संपर्क आमच्याशी संपर्क साधा. कोणालाही पैसे देण्याची गरज नाही, कोणालाही पैसे देण्याची. तुम्ही या भगिनींचं सुद्धा तुम्ही यांचं म्हणणं ऐकून घ्या. काय म्हणणं आहे यांचं? गोडाऊनवाले तिकडे स्टॉक दाखवा. हे पाच तारखेचं, मागच्या महिन्याच्या सात तारखेचं, सतरा तारखेच्या वाटपची पावती आहे. इथं चक्रा मारल्याच्या नंतर वाटप केलं नाही आणि इकडे मागे स्टॉक आहे. बघा तिकडे मागे.
नोंदणी चालू आहे,
एक मिनिट आता रणवीरजी, एक हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, ज्या लोकांच्या जुन्या पावत्या आहेत, ऐका सगळ्या माझ्या भगिनी, ज्या लोकांच्या जुन्या पावत्या आहेत त्या लोकांना रांगेत उभे करा, तारखेनुसार त्यांची लाईन लावा, पावत्या घेऊन आणि आज त्यांना वाटप करा.
कशाचं सर?
हा?
भांड्याचे.
हा, ऐका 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 ऐका, स्टॉक आहे.
यांनी सकाळी काय म्हणलं माहिती का?
हा.
चार वाजता गाडी येते बोलले, चार वाजता तुम्हाला भांडे गाडी येते बोलले.
काय होतंय, सगळ्या गोष्टी कमी जास्त होतात. ट्रान्सपोर्टचं आहे.
ऐका ना, तुम्ही जे म्हणाले ना बेल्टी, तर बेल्टीसाठी आम्ही बोललो
तो विषय तो आता नवीन
होती भांड्यासाठी सात तारीख. आम्ही सगळे जरी आलो तरी पण सुशिक्षित लाईनीला आल्या. इकडे या लोकांना म्हणले की जास्त वाटप नाही आणि पुन्हा आम्हाला धमक्या दिल्या पोलिसाच्या, गेटाच्या बाहेर काढून टाकलं सगळ्या लोकांना हे केलं तरी पण. आणि पुन्हा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे की हे लोक पाच जण चार जण असं ग्रुप करून फोन करून त्याचे एजंट त्याला फोन करून बोलावून गेले होतं आणि चार चार पाचच्या समोर फोन लावून बोलावून गेले तर भांडे पैसे वाटप करून देऊन टाकायले. तर आमच्यासारख्या गोरगरिबाला आमच्याजवळ काय पैसे नसतात देण्यासाठी आम्हाला तारखी दिली तर आम्ही तारखेवर आलो की आम्हाला डायरेक्ट भांडे नाही म्हणून वापस धाडायले. तर पैशावाल्याला ना तारीख ना काही, त्याला डायरेक्ट फोन लावून माल आला की बोलावून घेतात आणि पैसे घेऊन भांडे देऊन टाकतात. हजार रुपये एका माणसाला हजार रुपये एका किटासाठी मागणी करायली.
अच्छा,
दिली होती तरी पण नाही भेटली. डबल सहाची दिली, आज सात तारीख आहे तरी पण भांडे नाही भेटले.
काय त्यांचं सांगणं काय?
त्यांचं सांगणं आहे की आता डबल वीस तारखेला या.
वीस तारखेला या.
अच्छा, हा.
आणि आता ही दिली तारीख, आता सात दिली, सात दिली तारीख. पाच चक्र झाले आमचे.
काऊन माल भेटला नाही?
नाही माल आला नाही. आता सात वाजेपर्यंत, आठ वाजेपर्यंत तयार
चोवीस दिली.
सकाळ
या मावशीचं दे.
कसं चालू आहे आता? पैसे
म्हणजे का?
त्यांचं म्हणणं आहे ज्यांना पैसे दिले त्यांना किट वाटप होईल.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.